श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांना माहीत आहे, आज म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबर रोजी आलेला आहे वर्षातला शेवटचा गुरुपुष्यामृत योग. आता हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तो रात्री उशिरा सुरू होत आहे आणि त्याचबरोबर आजचा जो दिवस आहे तो आहे गुरुवारचा, माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि सर्वांचेच व्रत असेल, उपवास असतील, स्वामी समर्थ महाराजांचा वार किंवा भगवान विष्णूंचा वार म्हणून सुद्धा आपण गुरुवारला ओळखत असतो. एकंदरीतच काय की गुरुवार हा अतिशय शुभ दिन आहे आणि या कारणामुळे हे सर्व योग एकत्र येत असल्या कारणाने आपल्याला संध्याकाळी अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे, म्हणजे आपल्या उंबरठ्यावरती करायचा आहे. खरं तर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला खूप सारी निगेटिव्ह एनर्जी असते. पॉझिटिव्ह एनर्जी तर असतेच, परंतु त्यासोबत निगेटिव्ह एनर्जीसुद्धा असते आणि निगेटिव्ह एनर्जी जी असते ती आपल्याच थ्रू, आपल्याच माइंडमधून किंवा मग आपल्या शरीरा थ्रू आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि याच्यामुळे ही जी निगेटिव्ह एनर्जी असते तिला बाहेर काढणं हे एक महत्त्वाचं काम असतं. आता ही निगेटिव्ह एनर्जी कोणत्या दिवशी कोणत्या वेळी बाहेर निघेल किंवा मग त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, ज्या दिवशी असे काहीतरी महत्त्वाचे दिवस असतील तर या दिवशी आपल्याला असे उपाय केले तर त्यांचा नक्की फायदा होतो. कष्टासोबतच आपल्याला अशी नशिबाची साथ हवी असेल तर छोटे छोटे उपाय करणंसुद्धा तितकंच इम्पॉर्टंट असतं, कारण घरामधली निगेटिव्ह एनर्जी जेव्हा निघून जाते आणि जेव्हा तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं तेव्हा माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरामध्ये नेहमी वास करते. माता लक्ष्मी म्हणजे थोडक्यात काय तर पैसा, आणि पैसा जेव्हा आपल्या घरामध्ये असतो त्यावेळी बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये सुलभ होण्यास मदत होते. त्याच्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या घरामध्ये पैसा यावा, पैसा टिकून राहावा, पण काय होतं, निगेटिव्ह एनर्जी अशी असते की त्याच्यामुळे पैसा येतो किंवा मग पैसाच येत नाही, आला तरी तो टिकत नाही, वारंवार आपला नको त्या गोष्टींसाठी खर्च होत असतो, म्हणजे दवाखाना असेल किंवा अचानकपणे येणाऱ्या ज्या अडचणी असतात किंवा अचानकपणे आपला पैसा जो आहे तो कशामध्ये तरी गाडी खराब होणं असेल किंवा घरामधली एखादी वस्तू खराब होणं असेल, याच्यामध्ये आपला पैसा वारंवार जात असतो, संपत असतो. तर अशा ज्या गोष्टी आहेत त्या निगेटिव्ह एनर्जीमुळे सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये घडत असतात. त्याच्यामुळे आपल्याला अशी निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती घराबाहेर काढणं फार महत्त्वाचं असतं. त्यातल्या त्यात आजचा जो दिवस आहे तो आहे गुरुपुष्यामृत योग आणि हा योग जो आहे तो अगदी सोन्यासारखा असतो. म्हणजे जसं की आपण दिवाळीच्या वेळी लक्ष्मीपूजन असो किंवा मग धनतेरस असो, ते योग जितके महत्त्वाचे असतात तितकाच महत्त्वाचा गुरुपुष्यामृत योगसुद्धा असतो आणि हा वर्षातला शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. हा योग येताना बऱ्याच दिवसानंतर येतो, म्हणजे मागच्या वर्षामध्ये खूप सारे गुरुपुष्यामृत योग होते, परंतु या वर्षामध्ये हा जो योग आलेला आहे तो बऱ्याच दिवसानंतर आलेला आहे आणि पुढच्या वर्षामध्ये सुद्धा गुरुपुष्यामृत योग येतील, पण ते किती प्रमाणामध्ये असतील ते आपण सांगू शकत नाही.
पण हा जो योग येतो त्यावेळी आपण ही संधी कधीही चुकवायची नाही आणि या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त उपाय जे आहेत ते करायचे आहे. मग तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी कोणते उपाय करू शकतात हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, परंतु हा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत. आता बघा, संध्याकाळची वेळ जी असते ती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची असते. दिवसभर आपल्या घराचं वातावरण जे आहे ते पॉझिटिव्ह बनवा. हे कसं बनवता येईल तर आपल्या सर्वांना माहीत आहे, आपण उंबरठ्यावरती लेपन केलं असेल, रांगोळी काढली असेल आणि घरामध्ये नेहमी सकारात्मक बोलण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक वातावरण याच्यामुळे सुद्धा निर्माण होतं. तर संध्याकाळच्या वेळी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या लाईट्स ऑन असाव्यात. मेन म्हणजे जेव्हा साडेसहा ते साडेसात ही जी वेळ असते त्यावेळी तुमचं घर कितीही मोठं असू द्या, कितीही छोटं असू द्या, जेवढे काही बल्ब असतील, लाईट्स असतील तर त्या ऑन करून ठेवा. अगदी एक तासासाठी म्हणा किंवा वीस पंचवीस मिनिटांसाठी म्हणा, पण आपल्याला आपल्या घरातल्या सर्व लाईट्स कोणत्याही कोपऱ्यामध्ये आपल्याला अंधार नको आहे अशा पद्धतीने लाईट्स ऑन करून ठेवायच्या. माता लक्ष्मी येणार म्हटल्यानंतर आपल्याला थोडा वेळ का होईना परंतु दरवाजा आपला उघडा ठेवायचा आहे. हा उपाय जो आहे तो आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर करायचा आहे. सर्वप्रथम आपल्या देवघरातील दिवा लावून घ्या, तुळशीपाशी दिवा लावून घ्या, मुख्य द्वारावरती दिवा लावून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन कापराच्या वड्या, त्याच्यानंतर तमालपत्र, त्याच्यानंतर आपल्याला घ्यायच्या आहे त्या म्हणजे दोन चांगल्या लवंगा. लवंगा साबूत असाव्यात, म्हणजे कुठेही खंडित नसाव्यात, अखंड अशा लवंगा असाव्यात. फूल वगैरे तुटलेले किंवा मागची कांडी जी आहे ती तुटलेली अशा नसाव्यात. दोन साबूत लवंगा घे घ्यायच्या आहेत आणि खाली सगळ्यात खाली कापूर घाल कापूर टाका. त्याच्यानंतर त्याच्यावरती त्याला प्रज्वलित करा, तमालपत्र ठेवा, दोन लवंगा टाका आणि याच्यावरती थोडंसं तूप जे आहे, गाईचं शुद्ध तूप जे आहे ते आपल्याला याच्यावरती थोडंसं घालायचं आहे. याच्यामुळे हे जे वस्तू आहे त्या सर्व व्यवस्थित अशा प्रज्वलित होतील. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करत असाल तेव्हा माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र जो आहे किंवा मग तुमचे इष्टदेवता, तुमचे जे गुरु आहेत त्यांचा एखादा मंत्र तुम्ही म्हणू शकता. आता गुरुवारचा दिवस आहे, तुम्ही माता लक्ष्मी, भगवान विष्णू, स्वामी समर्थ महाराज या कोणत्याही देवतेचा एखादा मंत्र जो तुम्हाला येतो आणि जो सोपा वाटतो तर त्याचे तुम्हाला स्मरण करत करत ह्या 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 गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या उंबरठ्यावरती जाळायच्या आहे. आणि जाळत असताना आपल्याला हीच भावना मनामध्ये ठेवायची आहे की या गोष्टींमुळे माझ्या घरातील सर्व निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती निघून जाऊ दे आणि सर्व गोष्टी ज्या आहेत माझ्या घरामध्ये आजारपण असेल, संकट असतील, नजर लागत असेल, इडापिडा या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या बाजूला जाऊ दे आणि माझ्या मुलाची, घरा घराची, पतीची, सर्वांची आमच्या प्रगती होऊ दे. अशा इंटेन्शन जे आहे ते आपल्या मनामध्ये हे सर्व करत असताना असायला हवं. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा एखादा जो कुठला मंत्र येत असेल तो मंत्र तुम्ही मनातल्या मनात त्याचं उच्चारण करत राहायचं आहे.
असा अगदी सोपा उपाय जो आहे तो आपल्याला मुख्यद्वारावरती करायचा आहे. बरेच जण म्हणतात की आम्हाला मुख्यद्वारावरती हे प्रज्वलित करायला कसं तरी वाटतं किंवा मग लोक बघतात, तर त्याला काहीही होत नाही. या गोष्टी ज्या आहेत त्या आपण कुणाचं वाईट करण्यासाठी करत नाही, आपल्या घराची प्रगती व्हावी म्हणून आपण या गोष्टी करत असतो. त्याच्यामुळे या गोष्टींना अजिबात घाबरायचं नाही आहे किंवा मग असं म्हणायचं नाही की आपण हे केलं तर आपल्याला कोण काय म्हणेल. आपली प्रगती करणं हे फक्त आपल्या हातामध्ये असतं आणि त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न तर करावेच लागतात. प्रयत्नांसोबत छोटे छोटे उपायसुद्धा केले तर त्यांचा नक्की आपल्याला फायदा होतो. त्याच्यामुळे आपण या वस्तू ज्या आहेत त्या आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्या मुख्यद्वारावरती नक्की जाळायच्या आहेत. सहा वाजल्यापासून साडेसहा वाजल्यापासून तर अगदी नऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता, परंतु शक्यतो साडेसहा ते साडेसात या दरम्यानच आपण हा उपाय केला तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. आणि तीच वेळ अशी असते की ज्यावेळी आपण आपल्या मुख्यद्वारावरती दिवा लावत असतो त्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करणार असते. नकारात्मक ऊर्जा त्याच वेळी आपल्या घरामधून बाहेर जाईल आणि माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये नक्की होईल. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. आता ह्या गोष्टी ज्या आहेत, आता हे जाळ जाळलेलं जे आहे तर ते आपल्या एखाद्या कुंडीमध्ये आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या टाकून द्यायच्या आहे आणि आपल्या कामाला लागायचं आहे. मग आपल्याला हा जो उपाय आहे ते केल्यानंतर तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या असतील त्या सेवासुद्धा तुम्ही करू शकता. गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहे, त्याच्यामुळे माता लक्ष्मीचं जास्तीत जास्त स्मरण करा आणि ज्या सेवा तुम्हाला करणं शक्य होईल त्या आजच्या दिवसभरामध्ये नक्की करण्याचा प्रयत्न करा. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.